तालुक्यात बदल होईल असं लोक म्हणतायत.
बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय मग?
हा, व्हायच पाहिजे.
तुमच्या गावात काही कामं झालीत का?
काम काय ती दाखवतात, फक्त बोलून दाखवतात, करून नाही दाखवत.
म्हणजे तुमचं म्हणणं बदल होणार.
व्हायला पाहिजे आमच्या तर मताने.
तालुक्यामध्ये जी लढत होणार आहे ती दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम अशी आहे.
हो. हो.
तालुक्यामध्ये बदल होणार अशी सामान्य लोकांमध्ये चर्चा आहे. तुमचं काय मत आहे?
आहे. आहे ना, आहे आहे. बदल व्हायला बदल व्हायलाच पाहिजे.
बोला बोला, का बरं?
का? ज्यांनी जी पहिली कामं केली बरं का, वळसे पाटील सुद्धा आमच्याकडे कामं केली केली नाही असं मला आम्हाला म्हणता येत नाही काय.
बोला बोला.
पण गंमत अशी आहे का कामं परिपूर्ण झालेली नाहीत. पूर्ण अर्धवट, रस्ते बंद, खड्डा जा, गाड्या जात नाहीत. आता त्यांचं काय, त्यांचं नशीब त्यांच्या पाशी, आपला काय फरक पडत नाही. पण आता बदल होणं गरजेचं आहे एवढं माझं म्हणणं आहे.
तुमच्याकडे विकास कामं नाही म्हणून तुम्ही नाराज आहात का?
नाही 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 नाही, विकास कामं झालेली आहेत पण परिपूर्ण नाही, म्हणजे पूर्ण नाही. विकास कामं झालेली नाही असं मला म्हणता येणार नाही. त्यांनी विकास कामं भरपूर केलेली आहेत. आता ते काय ठेकेदार असतील, कोण मध्ये खाला असेल, कोण काय करत असेल, त्यांना माहिती, ते आपल्याला सांगू शकत नाही.
पण ठेकेदार कुणाचे मग?
पण
ठेकेदार कुणाचे असते?
आता मी पुढारी म्हणजे ठेकेदार माझे, कामं बी घेणार, खाणार, ते वाटून घेणार.
आता तालुक्यामध्ये बदल होणार अशी एक चर्चा आहे.
हा.
तुमचं काय मत आहे?
आमचं तेच मत आहे, बदल व्हायलाच पाहिजे.
का बरं?
हा, मग आता बदल व्हायला पाहिजे. मला साहेबांनी पहिले कामं केलेत आमदार साहेबांनी चांगली, पण त्यांनी आता शा- मोठे साहेब सोडले.
हां.
मोठे साहेब सोडल्यामुळं बदल होणारच हा. नाही, साहेबांना बरं का पाच सात दोन चार इलेक्शन झाल्या साहेबांची ना. हा, पाच पाच झाली, सहा पंचवीस तीस वर्ष झालं ना, मग थोडाफार बदल, नवीन पिढी चांगली गोष्ट आहे ना. हा? हा.
तुमचं असं म्हणणं आहे की कामं केली पण तरी पण बदल पाहिजे.
बदल पाहिजे, हा बदल पाहिजे. आणि दुसरा मुद्दा की त्यांनी साहेबांना सोडलं, मोठ्या साहेबांना.
कोणी?
हा, वर्षे वर्षे पाडले.
हा हा.
शरद पवार साहेबांना सोडलं त्यांनी ना, अजित दादाकडे गेले.
हा.
बदल नव्याण्णव टक्के बदल होणारच.
ब्याण्णव टक्के का?
नव्याण्णव टक्के.
नव्याण्णव टक्के. ओके ओके ओके. कशामुळे पुन्हा हा सगळा प्रकार?
कशामुळे नाही, आता काय पवार साहेबांना सोडल्यामुळे ना.
त्याच्यामुळे तुम्ही नाराज का मग?
हो, त्याच्यामुळे नाराज.
चांगलं खोड सोडलं, नवीन खोड झालं.
हा हा.
चांगलं खोड सोडलं, नवीन खोड झालं.
भागात मला वाटतं खूप काही विकास कामं झाली तुमच्याकडे घोडेगावच्या वरती असं म्हणतायत.
हो.
खरं आहे?
खरं झालं का, विकास काम भरपूर झालेली आहेत.
तुम्ही तर म्हणते बदल पाहिजे मग.
बदल पाहिजे. मग आता किती वेळा ब- पवार साहेबांना सोडलं नसतं ना ते बी झालं असतं. पवार साहेबांना सोडल्यामुळे बदल पाहिजे, बाकी काहीच नाही.
म्हणजे मेन मुद्दा तुमचा असा आहे की पवार साहेबांना सोडल्या बदल पाहिजे.
सोडल्यामुळे बदल पाहिजे.
त्यांनी
देवदत्त निकम यायलाच पाहिजे ना असा माझा हेतू आहे.
नाही, पण वळसे पाटील का नको?
ना, वळसे पाटील बी चांगले आहेत. आता ते ग- ग- म- मंत्री होते, पण अं, काही कारणामुळे असं असं आपल्याला वाटतं, बाकी नाही काही.
काही कारणामुळे म्हणजे काय विकास झाला नाही का?
ना, विकास त्यांच्या इतका विकास कोणीच नाही केला.
वळसे पाटलांचा मस्त विकास, वळसे
बरोबर ना?
हा, विकास म्हणजे कसा विक हा
पाटलांचा विकास बुवा चांगला आहे, पण काय आहे, शरद पवारला सोडून आहे ना वळसे पाटील गेलेत ना, त्याच्यामुळे आहे ना लोकांची भावना थोडीशी काय आहे ना
हा. जनता उशी नाराजी नाराजी बाकी.
कशामुळे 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 नाराज आहे?
बदलल्या गेली. श- शरद पवारला सोडून आहे ना ते आहे ना बीजेपी मध्ये गेले ना, त्याच्यामुळे आहे ना लोक आहेत ना वळसे पाटला नाराज आहे.
हा.
बाकी दुसरं काय नाही. नाही तर वळसे पाटलाचा कार्यक्रम आहे ना हे मावळ पट्ट्यातून चांगला आहे.
चांगलं
आणि अजूनही मला खात्री वाटते का या गणबारी आहे ना देवदत्त निकम लागण्यापेक्षा वळसे पाटीलच लागतील असं बी मला वाटतं.
वाटतं, ओके.
हम्म.
पण भावना लोकांची.
पण आता बदल हवा असं लोक म्हणतायत मग.
अरे नाही म्हणतात, पण या खंडबारी काय कसं आहे का, का कार्य त्याचे आहे ना वळसे पाटलाचं, त्याच्यामुळं वळसे पाटील आहे ना तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यात या खंडबारी तो बी लागू शकतो.
लागू शकतो. मग तुम्हाला काय वाटतं बदल हवाय म्हणून?
बाकी काय नाही.
लो- लोकांची जे भावना आहेत ना आता बदललेली आहे. आता अमोल कोल्हे ज्या वेळेला निवडून आला त्या टायमाला आम्हाला काही नजरच ना पडला, तरी लोकांनी विचार करून त्यांना मतदान केलं, म्हणजे आज खासदार केली. म्हणजे अशी लोकांची भावना आहे आणि वेगवेगळी भावना असते ना, त्याच्यामुळे काय हे नाही का आता हाच पाहिन तोच पाहिन, शिवाय हे लोकमत आहे, कोण कोणाला काय करीन त्याचं काही मग सांगता येत नाही. पण एक भावना असती बा तुमच्या मला हे ते यांच्या वय असं आहे, तर तर असं ते लोकांनी आम- हो, बदल व्हायलाच पाहिजे.
थोडक्यात तुमचं म्हणणं आहे बदल होणार.